आज चंद्रपूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली आहे की गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यावर, गणेश भक्तावर पोलिसांनी विनाकारण लाठीचार्ज केला. विनाकारण बाहेर मागून येणाऱ्या गणेश मूर्त्या जबरदस्ती पोलीस प्रशासन ते आमच्या समोर पाठवत होते. आम्ही त्यांना काही मूर्त्या आम्ही जाऊ दिल्या आणि काही जे आखरी एक दोन मूर्त्या होत्या आम्ही म्हटलं की बाबा आम्हालाही जाऊ द्या. अशा स्थितीमध्ये त्या कार्यकर्त्यावर पोलीस प्रशासनानं लाठीचार्ज केला आणि लहान लहान मुलांना लाठीचार्ज केला, लेडीजला पण मारलं, आमच्या महिला कार्यकर्त्यांनाही मारलं आणि आमच्या या रिद्धी सिद्धीचा मूर्तीचा हात पण तोडण्यात आला. अशा स्थितीमध्ये आज आम्ही इथं धरणा घेऊन बसलो आणि एस पी साहेब आले. एस पी साहेबांनी जाहीर माफी मागितली आणि आम्ही आत्ताच्या आत्ता कारवाई करण्याकरता आम्ही त्यांना बोललो आणि त्यांनी कारवाईचं पत्र आम्हाला दाखवलं. इथे मारणारे जे पोलीस कर्मचारी होते ते आठ दहा लोक होते. फक्त आम्हाला एका कर्मचाऱ्याचं नाव माहीत पडलं, त्या एका कर्मचाऱ्याच्या नावानिशी आम्ही रिपोर्ट टाकली आहे पोलीस पोलीस स्टेशनमध्ये, सिटी पोलीस स्टेशनमध्ये आणि ते गुन्हा दाखल करण्यास आम्ही ते त्यांना सांगितलं. मेडिकल चेकअप होणार आहे. एस पी साहेबांनी आज जे आम आमच्यासमोर आणि पत्रकारासमोर जे सांगितलं की आदेश रामटेके यांना आम्ही निलंबित करीत आहोत आणि नायक साहेब यांच्या चौकशी अधिकारी नेमून C C T V footage याचा पूर्ण अभ्यास करून आम्ही संबंधित पूर्ण अधिकारी असेल, कर्मचारी असेल यांच्यावर आम्ही पूर्ण कारवाई करू असे आश्वासन आज त्यांनी दिलं. आणि या आश्वासनाला मान देऊन आम्ही हे आंदोलन इथे समाप्त करीत आहोत.
रामटेके म्हणून ज्यांचं नाव आहे, यांनी अरेरावीचं वर्तणूक केलेलं आहे. त्याबद्दल अ, सर्वांची मागणी होती आणि त्याच पद्धतीने अ, या संबंधीची मी माहिती घेतल्यानंतर त्यांना त्वरित अ, प्रभावाने अ, निलंबित अ, चे आदेश हे केलेले आहे, पारित केलेले आहे. त्याचप्रमाणे संदर्भ संपूर्ण अ, प्रकरणाची चौकशी करण्याकरता अ, उपविभागीय पोलीस अधिकारी अ, श्री सुशील नाईक यांना चौकशी अधिकारी अ, म्हणून नेमलेले आहे. त्यांना तात्काळ चौकशी करण्याचे निर्देश दिलेले आहेत.